गोखले एज्युकेशन सोसायटीचे एच पी टी आर्ट्स व आर वाय के सायन्स महाविद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलनाची सुरुवात. स्नेहसंमेलनाचे अध्यक्ष महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही एन सूर्यवंशी यांच्या हस्ते स्टेज पूजन करून, नारळ वाढून संमेलन स्नेहसंमेलनाची सुरुवात करण्यात आली. अनेक विद्यार्थ्यांनी आपलं गायन, नृत्य व इतर वाद्य वाजवून आपले कौशल्य दाखवण्याचा प्रयत्न केला. यावेळी एच पी टी आर्ट्स व आर वाय के सायन्स महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्ही एन सूर्यवंशी, उपप्राचार्य doctor P S Deshpande, I Q A C coordinator doctor Pranav Ratnaparkhi, उपप्राचार्य doctor A ji घन बहादूर, स्टुडंट डेव्हलपमेंट अधिकारी विजय कुमार वावळे, स्नेहसंमेलन इन्चार्ज विद्या पाटील तसेच महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. महाविद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यांच्या एकमतानं महाविद्यालयातील वार्षिक स्नेहसंमेलन खूप उत्साहात संपन्न झाले. राष्ट्रगीतानं स्नेहसंमेलनाची सांगता करण्यात आली. Bedhadak Mi Marathi news.